मी इंजिनिअरिंग थर्ड इयरला आहे आणि हे कोणीच बिलीव्ह करत नाही. मला पण स्क्रिप्ट काही माहीत नव्हती का कशाबद्दल आहे, का काय कॅरेक्टर आहे. फक्त मला असं सांगितलं होतं का एक हिस्टॉरिकल मूवी आहे. आम्ही खूप जास्त एक्सायटेड आहोत स्वतःला स्क्रीनला पाहायला.
इमोशनली फील होत आहे आणि हॅपीही वाटते की आपण एवढ्या मोठ्या क्रांतिकारकांचा रोल करतोय.
एक इमोशनल पॉईंट पण आहे, ज्याच्यात सिरियसनेस आहे, सगळ्यांना एक शिकवण आहे. तर त्यासाठी मला हा एक खूप डिफरंट आणि खूप चांगला एक्सपिरियन्स होता.
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. satyashodhak हा मराठी चित्रपट लवकरच चित्रपटगृहात दाखल होणार आहे आणि आज हा त्याचा ट्रेलर लॉन्च झालेला आहे आणि माझ्यासोबत आहेत या चित्रपटातील मुख्य भूमिकेत आपल्याला झळकताना दिसत आहेत आणि महात्मा ज्योतिराव फुले आणि त्याचबरोबर सावित्रीबाई फुले यांचं लहानपण ते जगलेले आहेत. कसे आहात?
मी एकदम मस्त.
एकदम मस्त.
बरं समृद्धी, पहिल्यांदा जेव्हा चित्रपटाची भूमिका तुझ्याकडे आली आणि ते सिलेक्शन वगैरे आणि आत्तापर्यंतचा प्रवास काय सांगशील?
आम्ही बाहेर व्हॅकेशनसाठी होतो आणि आम्हाला शिवा सरांचा EP जे प्रोडक्शनचे EP होते त्यांचा कॉल आला आम्हाला की असं असं ऑडिशन पाठवा, असं लुक करा, एक काहीतरी डायलॉग करा आणि पाठवा की पुढे मला द्यायचं आहे. त्यांनी सांगितलं नाही कशासाठी द्यायचं आहे, की आम्ही केलं, ठीक आहे चला करूया, आणि केलं. आणि त्याच्या एक 3-4 तासांनी आम्हाला लगेच कॉल आला की तुम्हा लोकांना मुंबईला यायचं आहे. तर आम्ही आमचे व्हॅकेशन सोडून आम्ही लगेच तयारी केली, मुंबईला निघालो. तर अंधेरीमध्ये आमची लुक टेस्ट झाली. लुक टेस्टनंतर सगळं काही फायनल झालं. तेव्हा ज्योतिबाही वेगळा होता माझ्यासोबत आणि आम्ही दोघे फायनल झालो. आणि नंतर मध्ये कोरोनाचा काळ गेला, तर त्या लोकांचंही शूट झालेलं होतं, पण काही टेक्निकल इश्यूमुळे ते सगळं शूट परत रिक्रिएट करावं लागलं. आणि मग ज्योतिबा म्हणून हा माझ्यासोबत आला. मग आमच्या दोघांचं परत एकदा पुण्यामध्ये परत एकदा एक फायनल लुक टेस्ट म्हणून एक लुक टेस्ट झाली आणि मग तिथून पुढे शूटिंगला सुरुवात केली.
बरं प्रथमेश, खूप गोड दिसतोयस तू, Onscreen पण गोड दिसतोयस.
Thank you.
मी पहिला प्रश्न तुला हा विचारेन, तू कितवीला आहेस?
मी इंजिनिअरिंग थर्ड इयरला आहे आणि हे कोणीच बिलीव्ह करत नाही, पण मी आहे ॲक्चुअली.
बरं, हा आत्तापर्यंतचा प्रवास कसा झाला? चित्रपटाची जेव्हा ऑफर आली की तू हे करतोय किंवा लुक टेस्ट फायनल झाली, ते आत्तापर्यंत कसा होता हा प्रवास?
हां, ॲक्चुअली हा प्रवास खूप इंटरेस्टिंग होता. मला जेव्हा कॉल आला, मी मूळगाव माझं श्रीरामपूर आहे, जे की शिर्डीजवळ आहे. तर मला रात्री कॉल आला की सकाळी तुला उद्या लुक टेस्टला यायचं आहे. तेव्हा ॲज शी टोल्ड की सावित्री पण वेगळी होती. तेव्हा मला पण स्क्रिप्ट काही माहीत नव्हती का कशाबद्दल आहे, का काय कॅरेक्टर आहे. फक्त मला असं सांगितलं होतं का एक हिस्टॉरिकल मूवी आहे आणि त्याच्यासाठी एक ज्युनियर लीड करायचं आहे. तर तेव्हा मी जेव्हा आलो इथं, तेव्हा मला सांगितलं का तू तुझ्या हिशोबाने तुला जे चांगलं वाटेल, तू जसं तुझं बालविवाह झालंय, तुझ्या वाईफसोबत जसं राहशील तसं करून दाखव.
तर अंधेरीला आमचा लुक टेस्ट झाला आणि तेव्हा माझी बायको वेगळी होती, आता आली आहे, गोड दिसते. <laughs> पण तेव्हा हा लुक टेस्ट संपला आणि त्यानंतर कोरोनाचा ॲक्च्युअल ब्रेक झाला. वर्षभर कोरोनामध्ये गेला आणि त्यानंतर एक दिवस आम्हाला शिवा सरांचा कॉल आला आणि त्यांनी मला सांगितलं की अशी अशी फिल्म आहे. त्यांनी मला स्क्रिप्ट पाठवली आणि त्यानंतर मग त्यांनी मला सांगितलं का तुला संदीप सर सांगणार आहेत का तुझ्या कॅरेक्टरबद्दल तुला काय काय इम्पॉर्टंट आहे. तर त्यानंतर मला संदीप सरांनी नीट समजून सांगितलं आणि आम्ही शूट कंटिन्यू केलं.
बरं, आत्ता तुम्ही दोघंही इतक्या मोठ्या स्क्रीनवर दिसताय आणि ठळकपणे दिसताय तुम्ही, हे बघून तुम्हाला कसं वाटतंय?
ॲक्च्युली आम्ही खूप जास्त एक्सायटेड आहोत स्वतःला स्क्रीनला पाहायला. पण खरंच आमच्यासाठी हा खूप इमोशनल आणि खूप एक्साइटमेंटवाला मोमेंट आहे. कारण आम्हाला कधी आम्ही मी तर खूप आधीपासून ॲक्टिंग करतोय, तर मला बिलीव्ह होत नव्हतं स्टार्टिंगला का असं असं काय करायचं आहे. पण जेव्हा जेव्हा मला ते कळलं आणि मी या प्रोजेक्टला खूप डेडिकेशन आणि खूप इच्छाने पूर्ण केला आहे, तर माझ्याकडून ह्या प्रोजेक्टला एवढे जास्त एक्सपेक्टेशन्स जुडलेले आहेत. तर मी बिलीव्ह करतो का हा प्रोजेक्ट खूप चांगला व्हावा, हा सिनेमावर सगळ्यांनी भरपूर प्रेम द्यावं आणि सगळ्यांनी हा सिनेमा नक्की 5 जानेवारीला जाऊन पाहावा.
तू काय सांगशील?
आपण म्हणजे आपल्या स्वतःला कधी आपण असं मोबाईलवर बघणं आणि एका थिएटरच्या स्क्रीनवर स्वतःचा चेहरा बघणं हे या खूप मोठा डिफरन्स आहे. आणि आपण एका चित्रपटाच्या म्हणजे हजारो लोक आपल्याला बघणार आहे, हे ऐकूनच इतकं छान वाटतंय ना की आत्ता तरी आपण या स्क्रीनवर बघितले, पण जेव्हा आपण थिएटरमध्ये बघू तेव्हा एक खूप वेगळीच मजा येईल. इमोशनली फील होत आहे आणि हॅप्पीही वाटते की आपण एवढ्या मोठ्या क्रांतिकारकांचा रोल करतोय, त्यांची भूमिका म्हणजे आपण त्यांचं लाईफ जगून बघतोय. जरी हा मूवी असला तरी आम्ही सीनमध्ये त्यांची लाईफ रिअली जगलोय. म्हणजे जसं त्यांचं ते ऑलरेडी त्यांचं लग्न, त्यांचं शिकवणं वगैरे ते आम्ही दोघंजणं रिअली जगलो आहे. त्यामुळे खूप मजा आली आणि खूप एक्सायटेडही आहोत स्वतःला मोठ्या पडद्यावर बघण्यासाठी.
तू जसं म्हणालीस की हजारो जण नाही तर तुम्हाला पूर्ण महाराष्ट्र बघणार आहे आणि महाराष्ट्राच्या घराघरात तुम्ही आज पोहोचणार आहात. पण जेव्हा आपण पुस्तकात ऐकलेलं असतं, वाचलेलं असतं आणि आत्ता स्वतः त्यांची भूमिका तुम्ही जगलायत, त्याबद्दल काय सांगशील?
खूप मोठा डिफरन्स आहे, कारण आपण जेव्हा कोणाला वाचतो तर आपण ते एक्सपिरियन्स करत नाही, आपल्याला कळत नाही की का ते किती झिजले होते, त्यांच्या टायमाला किती स्ट्रगल होतं. पण जेव्हा मी हा कॅरेक्टर केला तेव्हा मला ॲक्च्युअल एक्सपिरियन्स आला का आधीचे जे लोकं होते त्यांना कास्टिझम आणि रिलिजनिझममध्ये किती बिलीव्ह होतं, ते शूद्रासला कसं ट्रीट करायचे. ते जेव्हा एक सीन आहे, तुम्हाला मी ते सांगणार नाही आता ऑफकोर्स, पण तुम्हाला जेव्हा ते ज्योतिबा फुलेंचा टर्निंग पॉईंट होता, त्यांना एज्युकेशनचा इम्पॉर्टन्स जेव्हा कळाला, हे पण तुम्हाला त्या चित्रपटामधून कळून येईल. तर हा खूप एक What you can say, एक खूप जॉय पण होता, मजा पण आली, कारण सगळं केलं आम्ही, मस्ती भरपूर केली, मित्रांसोबत होतो, विहिरीत उड्या मारल्या, सगळं केलं. पण त्यानंतर एक इमोशनल पॉईंट पण आहे, ज्याच्यात सिरियसनेस आहे, सगळ्यांना एक शिकवण आहे. तर त्यासाठी मला हा एक खूप डिफरंट आणि खूप चांगला एक्सपिरियन्स होता.
ह्या चित्रपटामध्ये म्हणजे आपण एखाद्याला जेव्हा आपण पुस्तकाच्या माध्यमातून एखाद्याला वाचतो, तेव्हा आपण फक्त वाचून जातो की आहे म्हणून असं काहीतरी, पण त्या माणसाची लाईफ म्हणजे ओरिजिनलमध्ये फील करायचं, त्याची लाईफ जगण्यासाठी हे खूप अवघड होतं आणि एक ॲडव्हेंचरच होता, म्हणजे पूर्ण एकदम मस्त. आणि आम्हाला या चित्रपट करताना सीनमुळे नाही पण मस्तीमुळे ओरडा खावा लागला आहे. त्यामुळे खूप मस्ती वगैरे करू, म्हणजे जेव्हा मस्तीचा टाईम तेव्हा मस्तीच, पण आम्ही या चित्रपटाला म्हणजे या कॅरेक्टरला घेऊन खूप सिरियस होतो, कारण खूप मोठा रोल आहे आणि आपण मोठ्या लोकांचा रोल करतोय, त्यामुळे त्यांचा रोल करण्यासाठी थोडीशी चूक होऊ नये म्हणून त्यांचं कॅरेक्टर करण्यासाठी म्हणजे मी सावित्रीबाईचं कॅरेक्टर करण्यासाठी खूप सिरियस होते की नाही आपल्याला हे करायचं आहे. आणि जिथे मस्ती करायची तिथे आम्ही मस्ती केलीच, पण जिथे सिरियसनेस दाखवायचा होता तिथे आम्ही सीनसाठी खूप सिरियस राहिलो आणि त्याच्यामुळे ते आमचे सगळे सीन्स नीट पार पडले आणि लवकरात लवकर ह्या गाण्याचं शूट करून घेतलं.
तू जसं म्हणालीस की दोन महान व्यक्तींचं तुम्ही लहानपण जगला आहात आणि ही छोटी गोष्ट नाही आहे, खूप मोठी गोष्ट आहे आणि तुमच्या आयुष्याची आता सुरुवात झाली आहे. एक तुम्ही इंडस्ट्रीमध्ये आलेला आहात, ही सुरुवात आहे आणि ही सुरुवातच खूप मोठ्या पडद्यावर झाली आहे. तर जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
मला फक्त एवढंच बोलायचं आहे की आम्ही जेवढी मेहनत केली आहे, आम्ही जेवढं झिजलो या चित्रपटासाठी, आम्ही तरी खूप कमी केली. आमच्यापेक्षा निलेश सरांनी, संदीप सरांनी जेवढी मेहनत केली त्याला फळ द्या त्याला या, कारण हा चित्रपट त्यांच्यासाठी आणि आमच्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. प्लीज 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 नक्की जा 5 तारखेला, 5th of Jan 2024 he date note करून घ्या आणि आमचा चित्रपट पहा. वाटलंच तर मला पर्सनली रिव्ह्यू पण टाका, मी सगळ्यांची रिप्लाय देईन. <laughs>
खूप मेहनतीने केला आहे हा चित्रपट. चित्रपटाची टीम, DOP असतील, डिरेक्टर असतील, कोरिओग्राफर असतील किंवा सगळे स्पॉट्स वगैरे असतील, तर सर्वांनी खूप म्हणजे एक खूप मेहनत केली आहे. कारण आम्ही स्वतः बघितले, आमचं काही नाही, आम्हाला फक्त व्हॅनिटीमध्ये आरामशीर रेडी व्हायचं आहे, आरामशीर सीन करायचं आहे, आम्हाला काहीही वाटत नाही. पण त्याच्या मागची जी पडद्यामागची जी मेहनत आहे, खरी मेहनत, ते मला असं वाटतं की ह्या मेहनतीचं फळ मिळावं म्हणून तुम्ही सर्वांनी 5 जानेवारीला हा चित्रपट नक्की बघा, अशी मी सर्वांना विनंती करते. कारण खूप खूप मेहनत आहे, म्हणजे आमच्या एकेका सीनसाठी सगळ्यांना सेटअप चेंज करावा लागायचा आणि सर्वांनी खूप खूप मेहनत घेतली आहे. सगळ्या सत्यशोधक टीमने, सगळ्यांनी खूप मेहनत आहे. त्यामुळे प्लीज तुम्ही सर्वांनी हा चित्रपट बघा आणि या चित्रपटाला तुमचं भरभरून प्रेम द्या. धन्यवाद.
Thank you so much आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि all the best.
Thank you. Thank you.
Thank you so much.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.